या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला आता चांगलीच गती आली असून स्थानिक प्रशासनाने देखील कंबर कसली आहे. नुकताच राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. अशातच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी येत्या नोव्हेंबरपर्यंत आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही आचारसंहिता कदाचित पंधरा किंवा सोळा नोव्हेंबरपर्यंत लागण्याची शक्यता आहे. डिसेंबरच्या उत्तरार्धात मतदान होण्याची शक्यता असून नवीन वर्षात नवीन सभागृह अस्तित्वात येऊ शकतं अशा सध्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती या मतदारसंघाचे आरक्षण जाहीर झाल्यामुळे इच्छुकांनी संपर्क चांगलाच वाढवला आहे. विविध समाज माध्यमांचा वापर करत त्यांनी आपली छबी मतदारांच्या समोर झळकवत ठेवण्याचा कसोशीने प्रयत्न सुरू ठेवला आहे. तर दुसऱ्या बाजूला राजकीय पक्षांच्या जोर बैठका देखील सुरू आहेत. अशातच उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी प्रमुख नेत्यांची उंबरठे झिजवायला आता इच्छुकांनी सुरुवात केली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका कधी लागणार याकडे साऱ्यांचेच लक्ष लागून राहिलंय. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. परंतु एकंदरीतच कानोसा घेतला असता पंधरा किंवा सोळा नोव्हेंबरपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जाहीर होऊन आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.